श्री स्वामी समर्थ. आपण घरामध्ये देवपूजा करत असतो आणि देवपूजा करत असताना आपण देव पितांबरीने, लिंबूने असं वेगवेगळ्या पद्धती वापरून आपण देव स्वच्छ करत असतो, देव चकचकीत करत असतो. परंतु देवारासुद्धा आपण चमकवू शकतो, तेही घरातील फक्त चार गोष्टी वापरून. तर पहिली आहे बेकिंग सोडा, दुसरा आहे लिंबू आणि आपल्याला एक बटाटा पाहिजे आहे आणि कोणताही ब्रँडचा शॅम्पू पाहिजे. ह्या चार गोष्टी वापरूनच आपण देवार आहे तो एकदम चकचकीत करू शकतो. त्यामधील जे क्रिस्टल आहेत ते सुद्धा आपल्याला दिसतात, एवढा चकाकतो. मी स्वतः ट्राय करून पाहिलेला आहे. तुम्ही पहिला ट्राय करायचं आणि त्यानंतरच येऊन आपला व्हिडिओ हा लाईक करायचा आहे. तर तुम्हाला मी डायरेक्ट प्रॅक्टिकल दाखवतोय. तर चला आपण बघूयात की हा देवार आपण आता कसा चमकावतोय. तर चला,
मी सांगितलेलं मिश्रण जे आहे ते अशा एका बाउलमध्ये तयार करा आणि पूर्ण तुमचा जो देवार आहे तिथे असं पसरून टाका आणि एक दहा मिनटं थांबा. दहा मिनिटांनंतर असा एक बटाट बटाट्याचा स्लाईस घ्या आणि तो पूर्ण तुमच्या देवाऱ्यावर असा व्यवस्थितरित्या चोळून घ्या. जे कडा आहेत तिथेही तुम्ही असं व्यवस्थितरित्या क्लीन करून घ्या, म्हणजे तुमचे जे हळद आणि कुंकू आहे त्याचे जे डाग असतील ते पूर्णपणे जातील. बटाटा असा रब करून झाल्यानंतर तुम्हाला आता हाताने व्यवस्थित असे रब करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी बारीक बारीक घाण आहे किंवा हळद आणि कुंकूचे जे डाग आहेत ते व्यवस्थितपणे निघून जातील. आता यानंतर असे एक कापड घ्या आणि ते व्यवस्थित सर्व साफ करून घ्या. कापडाने सुद्धा रब करून घ्या, जेणेकरून उरलेले जे पार्टिकल्स असतील ते सुद्धा जातील. जिथं हळदीचे आणि कुंकूचे डाग तुम्हाला अजूनही दिसत आहेत ते थोडंसं कापडान रब करून घ्या, जेणेकरून तेही जातील. शॅम्पू यूज केला आहे त्यामुळं तुम्ही पाण्याचा जास्त वापर करून असं व्यवस्थित देवारा स्वच्छ धुवून घ्या. देवारा धुवून झाल्यानंतर एक साफ कापड घ्या आणि व्यवस्थित सरफेस पुसून घ्या. आणि यानंतर एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती विसरू नका. तर ती गोष्ट आहे गुलाबजल. आता गुलाबजल व्यवस्थितरित्या ग्रेनाइटवर टाकून साफ करून घ्या. फायनल रिझल्ट तुमच्या समोर आहे. क्रिस्टल आहेत ते सुद्धा दिसत आहेत. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करा आणि त्यानंतरच आपला व्हिडिओ लाईक करा. श्री स्वामी समर्थ.